नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण Methiche Parathe म्हणजेच मेथीचे धपाटे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन, बारीक चिरून घेतलेली मेथी, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, 3 ते 4 चमचे दही, 3 ते 4 चमचे तेल, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा जिरे. सगळ्यात पहिले मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात आता पाव वाटी बेसन, आपण बाकीचे पीठही यात मिक्स करू शकतो. 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, 4 चमचे दही. दही ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं. आणि बारीक चिरून घेतलेली मेथी. यात आपण गाजरही खिसून घालू शकतो किंवा कोबी वगैरेही घालू शकतो. हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यात थोडं थोडं पाणी घालून आपण ज्याप्रमाणे चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. हे आपण टिफिनलाही देऊ शकतो किंवा नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी आपण हे करू शकतो. यासोबत कढी असली तर अजूनच छान जेवण होतं. हे बघा, असा मऊसूद गोळा आता आपण हा भिजवून घेतला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून चपातीचा उंडा बनवतो त्याप्रमाणे उंडा बनवून घ्यायचा आहे. तेल लावून थोडंसं पीठ घालून ज्याप्रमाणे आपण चपातीचा बनवतो त्याप्रमाणे. आता मी असा बनवते म्हणून असा, आपण ज्याप्रमाणे बनवत असेल त्याप्रमाणे बनवायचा आहे. आणि याला पीठ लावून आता छान लाटून घ्यायचं आहे. सेम चपातीसारखं जाड बारीक काही नसतं, जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे. हे आपण ट्रिपला वगैरे कुठं फिरायला जातानाही घेऊन जाऊ शकतो. हे बघा, या प्रकारे आपण आता ही लाटून घेतली आहे. तवा तापला की त्यावर आपण हे चपातीसारखं शेकून घ्यायचं आहे. दोघी साईडने खरपूस शेकायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे ते छान भाजलंही जातं आणि मऊ राहतं आहे. यासोबत तुम्ही ठेचा, चटणी, दही, सॉस काहीही खाऊ शकता, खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.